हा, उतरलं बापा आता. बापा रे, पाय किती अकडले. आई, पण तुम्ही तर चांगले पाय लांब केले होते, झोपून आल्या तुम्ही, तरी तुमचे पाय अकडले. हो व, ते आता घरात कसं आपण चालत राहतो की नाही, तर एवढं माहीत नाही पडत. आता कसं तिथे तिथं आपण झोपलो, तिथे तिथं बसलो, तिथे तिथं तिथे तिथं तिथे सगळं, म्हणून अकळले पाय, लय अकळले. हा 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 चालताना येत आहे आता मला.
आता आपण एखादा ॲटो बिटो पाहू आणि एखादी लॉज पाहा लागेल. लॉज पाहू, हा लॉज पाहू, ॲटो पाहू, लॉजवर जाऊ आणि तिथं मग आपण मस्त फ्रेश होऊ आणि मग दर्शनाला जाऊ. हो बाबा, हो हो, ॲटो पाहतो मग मी. अरे ॲटो, अ ॲटोवाले, अरे काय इकडं तिकडे पाहून राहिला हा माणूस. अ ॲटोवाले, बोला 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 काका, काकाजी बोला, कुठे जायचंय आपल्याला, कुठे जायचंय?
<laughs> आई, हा कसा बोलून राहिला? अहो बाई, आता इकडं अलग भाषा आहे, जिल्हा बदलला म्हणजे भाषा बदलते.
आम्हाला एखादी हॉटेल नाही तर एखादी लॉज भेटीन का इथं? तिथं सोडून द्या आम्हाला. जे चांगली असेल, म्हणजे कमी पैशात चांगली व्यवस्था असेल, अशा ठिकाणी आम्हाला घेऊन चला. आम्ही दर्शनाला आलो भवानी मातेच्या, तर अशा ठिकाणी घेऊन चला आम्हाला. अच्छा अच्छा, तिकडे जायचं आहे का तुम्हाला? हो, अच्छा अच्छा, आहे आहे आहे, भरपूर लॉज आहे आमच्या इथे. या या, बसा बसा. हो हो हो, धन्यवाद हा, धन्यवाद, हो धन्यवाद. त्यात कशाचं धन्यवाद? आमचं कामच आहे हे, कामच आहे आमचं, आमचं तेच काम आहे. इथे दर्शनाला आलेल्या भक्तांच्या सेवा करायला आम्हाला चान्स मिळते. हो, कामच आहे आमचं. हो, बसा की, बसा बसा अक्का ताई, बसा बसा बसा.
हो बाबा, बसतो. हा, चला पोरी, हो चला.
बोला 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 बोला, काय पाहिजे? Welcome welcome, स्वागत आहे तुमचं आमच्या हॉटेलमध्ये. आम्हाला रूम पाहिजे होती, रूम. आम्ही दर्शनाला आलो, शेगाववरून आलो आम्ही दर्शनाला, तर रूम पाहिजे आम्हाला. अरे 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 अरे, वा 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 वा, तुम्ही संतनगरीतून आले, शेगाववरून आले. तुमच्या शेगावचं देवस्थान तर खूप मोठं आहे आणि शेगावची बरोबरी तर कुठचं देवस्थान नाही करू शकत. आमचं खूप मोठं भाग्य की तुम्ही आमच्या तुळजापुरामध्ये येऊन आमच्या हॉटेलमध्ये थांबून राहिले. खूप चांगलं वाटलं मला. हो हो, आहे आहे, रूम आहे, रूम आहे. किती रूम पाहिजे दादा? एकच पाहिजे, एकच एकच पाहिजे. एक सिंगल रूम. किती किती जण आहे तुम्ही? दोघंच जण आहे का? नाही नाही, आम्ही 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 8 जण आहे, 8 जण, 4 जोडपी. 8 जण, 4 कपल आणि 2 रूममध्ये ॲडजस्ट कसे होणार तुम्ही? हां, तुम्ही सेपरेट सेपरेट रूम का करत नाही? अरे भाऊ, आम्हाला फक्त फ्रेश व्हायचं आहे आणि दर्शनाला जायचं आहे. आम्हाला रात्री मुक्काम नाही करायचं इथं. फक्त आम्हाला एक जोडी 2-3 तासासाठी रूम पाहिजे.
अच्छा अच्छा अच्छा, हाफ डे. तर तुम्ही दोन रूम घ्या ना मग. कसं लेडीज वगैरे असतील तर थोडंसं प्रॉब्लेम येणार ना तयारी वगैरे करायसाठी. नाही नाही, करतो आम्ही, ॲडजस्ट करतो, काही एवढा प्रॉब्लेम नाही येत. किती किती म्हटलं तुम्ही? पैसे किती झाले मग रूमची किराया? हे बघा तुम्ही आता 1000 रुपये, 1000 रुपये, हो 1000 रुपये. तुम्ही रात्रभर राहा की दिवसभर राहा की 4 तास राहा, 1000 रुपये. गरम पाणी वगैरे पाहिजे असेल तरी आहे आपल्याकडे. आणि चहा कॉफी जेवण सर व्यवस्था आहे. आणि सर्वांचे आधार कार्ड लागतील मला. हो, आधार कार्ड आहे, सर्वांचे आधार कार्ड आहे. हां ठीक आहे ठीक आहे. गोपाल, त्यांनी आधार कार्ड दाखवून ते मी आप सगळ्यांना घेऊन येतो अंदर. सहा नंबरची रूम आहे तुमची. अरे मनोज, यांनी रूम दाखव पुढे, चाबी घेऊन द्या रूमची. धन्यवाद धन्यवाद. हो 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 हो, आलो आलो, हो हो.
हा बापा, अगं चौथ्या मजल्यावर खोली केली काय ती? कसा रे तू?
आई, आता लिफ्टमध्ये बसेल आहेस ना तू? हा, मग चौथ्या मजल्यावर असो काय दहाव्या मजल्यावर असो, तुला काय पायऱ्या चढत चढत जायला लागून राहिलं का?
बापरे, किती छान मोठं मोठं हॉटेल झालं आता इथे पण. तुळजापूरला मी लहान होती तेव्हा आली होती, त्यापासून तर आलीच नाही. खूप खूप छान झालं, खूप सुधारणा झाली याच्यामध्ये आता. मी तर अजूनपर्यंत नव्हतं पाहिलं तुळजापूर, पहिल्यांदा पाहून राहिली. आम्हाला कोण नेते? बाबा नाही, काही नाही. आई कशी काय एकटी नेणार आहे? पाहिलं नव्हतं का होते तुळजापूर? अरे बापरे, आम्ही तर लय वेळा येतो बाई, लय वेळा येतो आम्ही. बरं झालं पाहिलं, मग आता दर्शन घेऊन घे चांगलं. हो, दर्शन घेते ना आई. हो, मी पहिल्यांदा पाहिलं, फर्स्ट टाइम. हो काय, अच्छा.
चला चला चला, आता आलो, चला.
हे आहे आपली रूम. हे काही तर 6 नंबर लिहिलेला आहे. तो वेटर कुठे गेला? तो तो भाऊ इथं आला होता आपल्याला घेऊन, तो कुठे गेला?
आहे तो बॅग आणून राहिला वहिनी. हो, हेच आहे आपली रूम.
अरे बापरे, बाहेरूनच तर किती मस्त वाटून राहिली खोली, आतून तर लयच पॉश असेल.
हो मग, आतून पॉश आहे. 1000 रुपये घेतली म्हटलं, 1000 रुपये गंमत आहे काय?
अरे बापरे, 1000 रुपये? फक्त 2-3 तासासाठी 1000 रुपये? आपण तर थांबणार पण नाही इथं, फक्त सामान ठेवणार आहे. आपण तर चाललो दर्शनाला आता.
हा, तर मग पैसे आहेत तर रूमची पॉश आहे ना, पॉश आहे तर मग पैसे तसेच आहेत पॉश.
बापरे, लय मोठे पैसे घेतले व, फालतूच केली मग खोली मला वाटते, नाही काय गोपालचे बाबा?
आता कुठे गेलो म्हणजे तसं आहेच पैशाची लुटमारी. देवस्थानावर हेच तर प्रकार आहे लुटमारीचा. हा, आता काय काय करतो मग, नाही करत खोली तर. कुठे कपडे बदलले असं तुम्ही बाईनं, कुठे तयार झाले असं तुम्ही? ठीक आहे ना, जाऊ दे आता काय आहे, देवाच्या कामाला आलो आपण, दर्शनाला आलो. आता काही मनात असं कपडा आणू नको आणि चांगलं चांगल्या मनानं दर्शन घे. आणि चला चला अंदर चला.
अरे बापरे, किती मस्त रूम आहे, पॉश. असं वाटते या रूममध्ये झोपून राहा. मस्त एसी आहे, हे आहे. आपल्या घरापेक्षा इथं हे रूम पॉश आहे. आई, पाहणं किती मस्त आहे. कधी बघ, किती मऊ मऊ आहे, मस्त नरम नरम आहे मस्त. वाव, किती मस्त आहे ना सर्व.
इकडे लॅटरिन बाथरूम आहे, लागलं यूज करायचं असेल कोणाले तर इकडे इकडे जाऊ शकता तुम्ही.
हो का किशोर, बरं झालं सांगितलं. हो, बरं झालं. आधी जेंट्स लोकांना फ्रेश होऊ द्या, मग आपण लेडीज लेडीज होऊ. हो, तुम्ही तयारी करून घ्या आता आणि बाहेर चालले जा, मग आम्ही त्या साड्या गिड्या बदलतो.
बरं बरं, हो, तयारी करून घेतो आम्ही आणि आम्ही बाहेर चाललो जातो, मग तुम्ही साड्या बदला आणि बाहेर या. उठ बा, उठ जरा, शिकाई दे कपडे गिपडे काढ, उठ जरा. कपडे ते कोणते घालू मी इथं? आणले की नाही माझे कपडे?
काय हो तुमचा रोना असते कपड्याचा, इथं आले की सुख नाही आहे. आणले आणले कपडे आणले तुमचे. पाहा ना किती मस्त गादी आहे, मऊ मऊ आहे, किती मस्त वाटून राहिलं. एसी पावर वाढून द्या, 1000 रुपये घेतले त्यांना. फुकाची फडता का 1000 रुपये द्या, एसी पावर वाढून.
ओ बावले, एसी पहिलेच फुल आहे न तो मरत काय कडक होतो का इथंच? उठ चाल, उठ लवकर.
या की या की या की बाईसाहेब, या की. बांगड्या भरून जा की देवीला, बांगड्या भरून जा की, हिरवा चुडा भरून जा की देवीच्या नावानं, भवानीच्या नावानं. हा, चुडा भरा की हातामध्ये.
हो बाई, आलो ना. पाय व प्रियंका, मस्त हिरव्या बांगड्या भरा सगळ्या जणी आता. आणि देवीले की नाही खरंच चुडा भरूनच झाला दर्शनाले. इच्छी परंपराच आहे त्याची, दरवर्षी येतो आम्ही, माहित आहे ना. बाई, देवीसाठी बी असतील बांगड्या तर दे जा बरं.
हो हो बाई, देवीसाठी आईसाठी आहे, भवानी आईसाठी बांगड्या आहे, ओटी आहे, साडी आहे. हां, आणि नवीन लग्न झालं वाटते तुमच्या मुलाचं, नवीन लग्न झालं?
हो बाई, नवीन लग्न झालं. सुना आहे तर माया या दोन आणि ही तिसरी आता 3 नंबरची. हो, आत्ताच लग्न झालं, 8 दिवस बी नाही झाले. म्हटलं चला भवानी मातेचं दर्शन घेऊन येऊ, आमची कुलस्वामिनी होय ना.
हो हो काय बाई, हो काय, घे ना बाई मग, नवीन नवरी आहे तर घे की. हिरवा चुडा भर की हातभर, तुम्ही भरा बाई हिरवा चुडा. मावशी, मस्त कलर कलरच्या बांगड्या भरून द्या मला मस्त, दोन दोन डझन एका एका हातात. कलरच्या नाही आहे हो ताई, कलरच्या नाही आहे. मस्त हिरवा चुडा भेटते आमच्या इथं, कलरच्या नाही आहेत. हो काय मावशी, मस्त वाटल्या असत्या हो मावशी कलरच्या, लाल असं लाल, हिरव्या पिवळ्या मस्त वाटल्या असत्या मिक्स मिक्स. एकच आहे काय कलर? हिरवाच आहे काय? देवी माईचा हिरवाच कलर आहे तर. बरं, हिरवा हिरवा भरून द्या मस्त हिरवा हिरवा. माय गोरे गोरे हातात हिरवा हिरवा बांगड्या किती मस्त उठून दिशील नाही. हो हो, हिरवा हिरवाच कलर आहे. हो भरा भरा, आ चौघी सासूना भरा.
माझ्या हातामध्ये ऑलरेडी बांगड्या आहेत आई.
असू दे नवरीन बाई, दोन दोन बांगड्या देवीच्या मानाच्या आशीर्वाद म्हणून भर, बाकीच्या सोबत बांधून देतो तुले.
हो हो हो, दोन दोन भर हातात ते घेऊ आणि बाकीच्या संग बांधून देव आणि दोन डझन बांगड्या शिल्लक बी देऊन दे. कसं म्हणजे देऊन देईन ना छायाच्या आईले, तेजस्विनीच्या आईले, प्रियंकाच्या आईले. हो, दोन तीन डझन संग शिल्लक बांधून घेतो.
हो हो बाई, घे घे, हो घे. आणि एकच भाव आहे बरं, एकच भाव आहे, 40 रुपये डझन. बापरे मावशी, लय झालं ना, आमच्या शेगावपेक्षाही महाग झालं इथे तर. कमी करा ना मावशी, आमच्या शेगाव स्वस्त आहे तुमच्यापेक्षा. हो काय बाई, शेगावहून आली का ताई तू? बरं नाही बाई, आम्हाला नाही परवडत एवढं स्वस्त. शेगावात अशीन स्वस्त, शेगावात लय येतात भक्त लोक येतात, लय गर्दी राहते. हा, इथे लय गर्दी राहते, इथे लय भक्त लोक येतात, पण इकडचा भाव असा हाच आहे, हाच भाव आहे इकडचा. किती काही डझन भर बाई तू, आणि एकच भाव आहे, एकच. जाऊ दे आता आई, देवाच्या नावानं काही जिगजिग करायला परवडत नाही. कसं देवस्थान म्हटलं की महागच राहते. न्या द्या मावशी, बरोबर भरून द्या. आमचे माणसं पुढे गेले ना, आम्ही मागं आहेत.
बघ तेजस्विनी, हे आहे मंदिर.
हो किशोरजी, मी पाहिलेलं आहे मंदिर.
बापरे, किती भव्य आणि किती मोठी इमारत आहे आणि किती जुनं काम आहे ना. हा, शिवाजी महाराज येत होते या मंदिरामध्ये असं ऐकलेलं आहे मी. हा, असं ऐकलेलं आहे मी की भवानी मातेनं शिवाजी महाराजांना तलवार दिली होती, म्हणून शिवाजी महाराज युद्ध जिंकू शकले. जय भवानी जय शिवाजी असं म्हटलं जाते ना. हो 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 प्रियंका, बरोबर आहे तुझं. शिवाजी महाराजले भवानी मातेनं तलवार दिली होती म्हणून शिवाजी महाराज एवढे युद्ध जिंकू शकले. हो, शिवाजी महाराज शूरवीर होते, पण त्यांच्यावर भवानी मातेचा आशीर्वादही होता आणि महादेवाचा आशीर्वाद होता. म्हणून तर म्हणतात ना, ओम नमः पार्वती पते हर हर महादेव. आणि त्याच्याबरोबर हे म्हणतात जय भवानी जय शिवाजी. कारण शिवाजी महाराज खूप मोठे भक्त होते भवानी मातेचे, खूप मोठे. त्यांच्यासोबत भवानी माता साक्षात बोलत होती. इथे एक दगड आहे, त्याचं नाव आहे चिंतामणी दगड. तिथं असं म्हणतात की तुम्ही जे मनोकामना मनात ठेवून दगडावर हात ठेवला तर मग दगड फिरायचा असला, मनोकामना पूर्ण व्हायची असली तर दगड उजव्या हातावर फिरते म्हणतात, आणि नसली व्हायची म्हणतात तर दगड फिरतच नाही. तर त्या चिंतामणी दगडाले म्हणते शिवाजी महाराज विचारून जात होते म्हणते की युद्ध करू की नाही करू. आ मग त्यांनी संकेत भेटत होता दगडावरून, त्या दगड फिरत होता, त्यावेळेस शिवाजी महाराज युद्ध करत होते असं जुने लोक सांगतात. हो का आई? बापरे आई, आपणही पाहू ना मग. आ आपणही पाहू ना दगडावर त्या हात ठेवून.
तर तू काय पाहतं छाया? काय पाहतं तू?
अहो आपण पाहू ना आपल्याला पोरगा होते का पोरगी.
काही आपलं, हा आपल्याला काही झालं तर गोडच आहे आपल्याला. फालतू कामं नको करू, काही आपलं करता येतं.
आता आलो दर्शनाला तर पाहू म्हटलं, आपण का पेशल आलो का मग ते पायासाठी? काही नाही होत, मी पाहतो.
काय बा, काय करायचं कर तुले. चला मग दर्शन घेऊन घेऊ, भवानी मातेचं दर्शन घेऊन घेऊ आणि मग जेवण करू.
हो, जोड्या दर्शन घ्या. मस्त वटी गिटी साडी गिडी आणली, ते चढून देतो बा तेजस्विनी तुझ्या हातानं भवानी मातेले. चला मग आता ते दर्शन घेऊन घेऊ.
नमस्कार माझ्या सर्व सबस्क्रायबर बहीण भावांले माझा नमस्कार. तुम्ही पण व्हिडिओद्वारे कुलस्वामिनी, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे तुळजा भवानी, अख्ख्या महाराष्ट्राचं कुलदैवत आहे ते. तर ते कुलस्वामिनी मातेचं दर्शन घ्या व्हिडिओद्वारे तुम्ही पण आणि व्हिडिओले लाईक करा. भवानी मातेच्या नावानं आज व्हिडिओले लाईक कमी नाही पडले पाहिजे. पण तुम्ही अजिबात लाईक करत नाही, लाईक खूप कमी होऊन राहिले आपल्या व्हिडिओले. लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि आपल्या नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि जे मी स्टोऱ्या घेऊन येते त्या गोड मानत चला. आता कसं असते, जसं आपलं जीवन असते, कधी सुख कधी दुःख, बरोबर आहे? आपलं जीवन एकसारखं असते काय? नाही, कोणाचं जीवन एकसारखं नसते. तसं व्हिडिओ पण एकसारखे जर तुम्हाला दाखवले तर तुम्हाला ते बोर मारतील. म्हणून थोडंसं काहीतरी त्यात ट्विस्ट असलं पाहिजे, थोडंसं काहीतरी दुःख असलं पाहिजे. मग दुःखातून माणूस कसं काय शिकते, अनुभव असले पाहिजेत. आणि जे जे जगात घटना घडून राहिल्या त्याच्यावर पण आधारित व्हिडिओ असले पाहिजेत, असं माझं मत आहे. पण तुम्ही ते स्वीकारच करत नाही. आता मागं मी इतकी सुंदर स्टोरी टाकली होती, ते स्टोरी आपली हिची मागं स्टोरी टाकली होती मी त्या मुलीची, की त्या मुलीला कशा प्रकारे फसवल्या जाते बिचारीला, सोनलला. तर ते 2 दिवस मी टाकलं आणि तुम्ही सर्वांनी मला कमेंट्स केली की शांताबाई असं दाखवू नका, शांताबाई असं दाखवू नका. अरे बाबा नाही, जगात तसं सुरू आहे ताई, त्याच्यातून काहीतरी शिकल्या जाते त्या माध्यमातून. आणि त्याच्यानंतर समोर काय होत होतं त्या पोरीसोबत आणि ते काय करत होती, काय ती खरोखर वैष्णवी हगवणेसारखी आत्महत्या करत होती का तिच्या नशिबासोबत ते लढत होती, हे तर तुम्ही पाहायचं असतं. पाहिलं नाही आणि मधातच कमेंट्स करून टाकली मला, शांताबाई हे दाखवू नका. असं नका करू ना. मी छान व्हिडिओ दाखवते, तुम्ही फक्त छान प्रकारे पहा. मी निगेटिव्ह व्हिडिओ दाखवतच नाही, मी त्याच्यामध्ये काहीतरी ट्विस्ट आणत असते आणि त्याच्यातून काहीतरी तुम्हाला शिकायला भेटलं पाहिजे असं दाखवते. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. वाव, किती सुंदर आहे ना आई भवानीची मूर्ती किशोरजी.
हो तेजस्विनी, असं वाटते आई भवानी साक्षात बसलेली आहे का. कुलस्वामिनी तुळजा भवानी माता की जय.